योजना चांगल्या आहेत, विरोधकांना योजना चांगल्या यशस्वी झाल्या तर त्याबाबत भीती वाटत आहे. इलेक्शनच्या तोंडावर आरोप प्रत्यारोप होतच असतात. निवडणुकांना उशीर होत असेल तर तो निवडणूक आयोगाचा अधिकार आहे निवडणूक तारखा घोषित करणे, अशी माहिती भाजप नेते खासदार अशोक चव्हाण यांनी शहरातून पत्रकारांशी संवाद साधताना दिली.
अंमलबजावणी आता सुरू होतात. लोकांना फॉर्म भरायची तारीख 31 ऑगस्ट शेवटची तारीख होती. आपण पाहाल की या महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या आसपास महिलांच्या खात्यावर सुद्धा 1500 रुपये मिळणार. तर असं जर चांगलं काही घडत असेल तर त्यांना वाईट वाटायचं काय कारण आहे, हा खरा प्रश्न आहे. योजना चांगल्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत, पण त्यांना भीती मनामध्ये निर्माण झाली की योजना खरंच यशस्वी झाल्या तर मग त्यांना प्रचाराला मुद्दाच राहणार नाही.
वॉशिंग पावडर नंतर आता सुपारीबाज सरकार असं म्हटलं जातंय, संजय राऊत बोलतात त्या विषयावर.
ठीक आहे, इलेक्शनच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप केले जातात, त्याला फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही आहे. लोकांना खऱ्या अर्थाने माहिती आहे की देशामध्ये राज्यामध्ये सक्षम नेतृत्व कोणाचं आहे, नेते कोण आहेत, काम करणारं सरकार कोणाचं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या वक्तव्यातून ठीक आहे, लोकांची तात्पुरती करमणूक होत असेल पण त्यातून काही निंबटं मिळतील असा विषय नाही आहे.
पवार कुटुंबियांनी मला एकटं पाडलं असं वक्तव्य अजित पवारांनी लोकसभा प्रचाराच्या वेळेस केलेलं होतं निवडणुकीच्या वेळेस. मात्र आज ते म्हणतात की मी घरात राजकारण आणायला नको होतं असं त्यांनी कबुली दिली. काय
ठीक आहे, तो त्यांचा अंतर्गत विषय, मी त्याच्यावर काही अधिक भाष्य करू इच्छित नाही. अजितदादा हे एक सक्षम नेते आहेत, पवारसाहेब हे देशाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्याच्यात जे काही घडलं हा त्यांच्या घरातला अंतर्गत विषय आहे.
संजय सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की ज्यावेळेस मी भाजपवर किंवा सत्तेवर बोलते त्यावेळेस माझ्या नवऱ्याला ईडीची नोटीस पाठवली जाते.
सचिन थोडं खाली.
मला माहीत नाही
एक लाडकी बहीण योजना आहे, तुम्ही लॉन्च केली आहे. तुमचं तीन पक्षाचं सरकार आहे, प्रत्येक जण वेगवेगळे त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करते.
सर पुढे या.
म्हणजे अजित दादा माझी लाडकी बहीण किंवा एकनाथ शिंदे वेगळं,
नाही, नाही, त्यात काय चुकीचं आहे? आम्ही तिघंही मिळून एकत्र आहोत, आमची ही महायुती आहे, त्यामुळे तिघांना क्रेडिट घेणं काय चुकीचं नाही आहे.
प्रत्येक जण इंडिव्हिज्युअल घेण्याचा प्रयत्न.
असं काही.